भाजपकडून
जिल्हाध्यक्ष नाही, नाताजी
समोरच
नाताजी आला होता, बरोबर.
म्हणजे सगळ्या पेपरच्या सगळ्या ऑफिसला हा कार्यालय प्रवेश कार्यालय प्रवेश
आज कार्यालयीन प्रवेश काहीतरी प्रोटोकॉल प्रमाणे सगळ्या गोष्टी होत असतात. हा, म्हणजे अवेलेबल हे तर असल्यामुळे जास्त ते प्रवेश त्यांच्या हे ठेवलेला आहे प्रोटोकॉल प्रमाणे आमचाही झाला पण आम्ही आलो.
नाही, ते काय होता, पण काहीतरी काम आहे म्हणून बाहेर गेले.
आता आम्ही जरा
चल
चेहरा नाही.
भाजपमधून राजीनामा दिल्यानंतर आपल्याशी कुठल्या पक्षानं संपर्क केलेला आहे काय? आपली काय भूमिका नेमकी आहे? कारण नुकताच कार्यकर्त्यांचा मेळावा झाला.
हो, आता भाजपचा राजीनामा झाल्यानंतर काल प्रमुख सगळे आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा गारगोटीमध्ये संपन्न झाला. राजीनामा दिल्यानंतरची भूमिका देण्यापाठीमागची भूमिका कार्यकर्त्यांच्या समोर गेली आणि निश्चित ही सगळी प्रक्रिया कार्यकर्त्यांनीही मनापासून स्वीकारलेली आहे. त्यामुळे त्यांचाही मला त्याच पद्धतीचा उत्साहाचा पाठिंबा आहे. निश्चितपणे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपलं आता विधानसभेची ही सगळी रणधुमाळी चालू असल्यामुळं सर्वच पक्षांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी संपर्कही त्या माध्यमातून होत आहे की बाबा आता उद्याची भूमिका आपली काय राहणार आहे. निश्चित पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून आम्ही त्या येत्या भविष्यातल्या राजकारणासाठी आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेणार आहोत.
काँग्रेसमधून आपली सगळी जडणघडण झाली, काँग्रेसमध्ये आपल्या घरामध्ये आमदारकी होती, काँग्रेसकडून काय संपर्क झालाय किंवा सगळ्या कार्यकर्त्यांच्या सूचना आहेत,
मुळात ज्यावेळी मी सुरुवातच माझी त्या काँग्रेस पक्षामधून झालेली होती, त्याच्यामुळे काँग्रेसमध्येच राहावं अशा पद्धतीची भूमिका सर्व नेते मंडळींची निश्चितपणे त्या ठिकाणी आहे. पण तो एक कार्यकर्त्यांची भावना आहे की जडणघडण आमच्या त्या ह्याच्यात झालेलं आहे. आपल्या विधानसभेचं थोडंसं हे त्या काँग्रेसच्या माध्यमातून माझे वडील दोन वेळा त्या ठिकाणी आमदार होते. ह्यातनं सातत्यानं सगळ्यांची भूमिका आहे की आपण काँग्रेसबरोबर या अशा पद्धतीची एक मागणी लोकांच्या मधून निश्चितपणे त्या ठिकाणी आहे.
कार्यकर्त्यांचे काय म्हणणं आहे, विधानसभा लढवायचीच आणि आपण काय विधानसभा संदर्भात
हा, काल झालेल्या चर्चेमध्ये निश्चितपणे एक विधानसभा लढवावी अशा पद्धतीची भूमिका सर्व कार्यकर्त्यांच्या मनामधून आहेत. ते होत असताना सुद्धा आता भारतीय जनता पार्टीतून ज्यावेळेला माझा प्रवेश झाला त्यावेळी सुद्धा ती भूमिका घेऊनच त्या ठिकाणी आपली प्रवेश झाला होता. तो झाला नाही, त्याच्यानंतरच्या आता ह्या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण विधानसभा लढवावी ही संपूर्ण सगळ्याच कार्यकर्त्यांची मनापासूनची इच्छा आहे. त्या दृष्टीनं आपण उमेदवारी मिळवावी, आता महाविकास आघाडी असेल किंवा अन्य याच्यातून उमेदवारी मिळावी ह्यासाठी प्रयत्न करावा अशा पद्धतीचे सूर त्या मिटिंगमधून त्या ठिकाणी समोर आले.
गेली दहा वर्ष भाजपची राज्यात सत्ता आहे, तुम्ही पण त्या सत्तेचा भाग होता. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती एक माजी जिल्हाध्यक्षांनी आता तुम्ही दोन जिल्हाध्यक्ष तर पदाचा राजीनामा देऊन दुसरा विचार करतायत, हे सत्तेच्या विरोधातील वातावरण, ही नाराजी नेमकी काय, त्याचं कारण काय?
नाही, सत्तेच्या विरोधात किंवा नाराजीचा हा सूर नव्हता. खरं वास्तविक दहा वर्षामध्ये म्हणजे गेल्या सहा सात वर्षापासून मी या भारतीय जनता पक्षामध्ये माझा प्रवेश झाला. त्यावेळेला सुद्धा प्रवेश होत असताना काही आपल्याला बोललं गेलं होतं की विधानसभेच्या दृष्टीने असेल किंवा अन्य सगळीच एकंदरीत बांधणी करत असताना जे काय आपल्याला तिथं अपेक्षित मदत होती ती मदत मिळणं अपेक्षित होतं, ती थोडीशी कुठंतरी त्याची कमतरता आली आणि त्याच्या माध्यमातून खरं वास्तविक राजकीयदृष्ट्या त्या ठिकाणी त्याचा फार मोठा आम्हाला उपयोग झाला नाही. म्हणून हा निर्णय मला या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या इच्छेखातर त्या ठिकाणी किंवा कारण का सत्तेच्या माध्यमातून लोकांची जर कामं झाली तरच आपण त्या ठिकाणी टिकू शकतो, ही एक भावना लोकांची होती. त्या भावनेचा आदर करून आम्ही त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे.